Pimpri Chinchwad महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 या निवडणुकीकरता प्रभाग क्रमांक 25मधून श्री चेतन महादेव पवार आणि श्रीयुत सागर विजय ओहोळ हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं मशाल ही निशाणी घेऊन निवडणूक लढत आहेत. मी या प्रभागातील सर्व मतदार बांधवांना, भगिनींना भास्कर जाधव नम्र विनंती करतो की हे दोन्ही आमचे उमेदवार आहेत, हे एका ताज्या दमाचे उमेदवार आहेत. जनसेवेकरता काहीतरी करणं ही त्यांची तळमळ आहे. त्या हे या भागातले स्थानिक लोक आहेत आणि म्हणून सर्व मतदारांनी परिवर्तन घडवण्याकरता म्हणून आणि खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करण्याकरता म्हणून आमचे चेतन पवार आणि सागर ओहोळ यांची निशाणी जी मशाल आहे, या मशालीचा समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं अशा प्रकारचा आग्रह आणि विनंती करतो.